व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. शिवशाहू प्रतिष्ठान लोअर परळ वृत्तपत्र विक्रेता संघ व उद्दिष्ट प्रतिष्ठानातर्फे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आणि करिअर मार्गदर्शनाचे आयोजन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह येथे करण्यात आले. यावेळी चारशे पेक्षा जास्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी लोकमत मुंबई आवृत्तीचे संपादक अतुल कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. करिअर घडविण्यासाठी पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये संवाद होणे महत्त्वाचे असते. आपल्याला पुढे जाण्यासाठी परीक्षेतील गुणांसोबत अनुभव देखील महत्त्वाचा असतो, असे त्यांनी सांगितले. पत्रकार नितीन वैद्य यांनी स्वतःचे अनुभव सांगत पत्रकारितेपासून सुरू झालेला प्रवास उलगडला. पवन अग्रवाल यांनी विद्यार्थ्यांना जिद्द, चिकाटी, मेहनत व संस्कार याचे महत्त्व विशद केले. यावेळी समुपदेशक आरती बनसोडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी Jeevan Bhosle यांच्या संकल्पनेतून प्रिया पाटील व अमर गावडे यांच्या सहकार्याने करिअर मार्गदर्शन विशेषकांचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते झाले. आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील कार्यक्रमाला उपस्थिती लावली.